अकोला मार्गावर वणी वारुळा फाट्याजवळ चालत्या इंडिका कारने पेट घेतला. अकोट अकोला रोडवर वणी वारुळा फाट्याजवळ एका इंडिका कारला अचानक आग लागली. ही आग कशामुळे लागली याची माहिती मिळू शकली नाही. या आगीमुळे कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. ही कार कुठली आणि कोणाची याची माहिती अद्यापपर्यंत मिळाली नाही. मात्र या आगीमुळे कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याचे समजते. कार पेटल्याबाबतची माहिती अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे चालक आणि हेड कॉन्स्टेबल गोंडचवर हे अकोल्यावरून अकोटकडे जात असताना कार पेटल्याची माहिती अकोटचे ठाणेदार ज्ञानोबा फड यांना दिली. तसेच अग्निशामक दलाला पाचारण करण्यास सांगितले. अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी त्वरित येऊन पेटलेली कार विझवली. कार पूर्णपणे जळून खाक झाली होती. यावेळी बीट जमादार मनोज कोलटकर, बुंदे, गोलोकार, चव्हाण, वैराळे, हासुडे यांच्यासह ग्रामीण पोलीस दाखल झाले होते. विशेष म्हणजे या कारमध्ये कोणी नव्हते. कारने पेट घेताच कार चालक कागदपत्रे घेऊन गायब झाला असल्याचे पाहणारी जनता सांगत होती. तसेच ही कार शेगाव येथील असल्याचे बोलले जात आहे. पुढील तपास अकोट ग्रामीण पोलीस करीत आहे. पूर्णा खोडके, Vidarbha news, Chohta बाजार.